नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग या ठिकाणी एक घटना घडली आहे. सरपंच असलेले संतोष पंडितराव देशमुख हे त्यांचे आतेभाऊ दोघे प्रवास करत असताना त्यांचं अपहरण करण्यात आलं आणि नंतर त्यांचा मृतदेह हा सापडलेला आहे. संपूर्ण घटना काय आहे, कशामुळे घडली आहे, या घटनेमागचं खरं कारण काय आहे किंवा याचं महत्त्वाच्या मुख्य कारणामुळे, कुठल्या त्या मुख्य कारणामुळे या घटना घडल्या आहेत त्या आजच्या या व्हिडिओमधनं जाणून घेणार आहोत. तर सरपंच संतोष पंडितराव देशमुख आणि त्यांचे आतेभाऊ हे दोघेजण टाटा इंडिगो गाडी क्रमांक MH 45 B 3032 या गाडीने मस्साजोग या गावाकडे प्रवास करत होते आणि हा प्रवास करत असताना रस्त्याने जात असताना त्यांना एका काळ्या कलरच्या स्कॉर्पिओ गाडीने डोणगाव फाट्याजवळ त्यांना ते आडवे झाले आणि जी काळी स्कॉर्पिओ गाडी होती त्या गाडीचा क्रमांक हा MH 44 Z 9333 असा असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या काळ्या स्कॉर्पिओ गाडीमधनं 6 जण उतरले, 6 जण उतरले आणि संतोष देशमुख ज्या इंडिगो गाडीमध्ये बसलेले होते किंवा ज्या इंडिगो गाडीमधनं ते प्रवास करत होते त्या गाडीच्या दिशेने हे मंडळी आले. यातील एका जणाने दगडाने संतोष देशमुख ज्या इंडिगो गाडीमध्ये बसलेले होते त्या गाडीच्या काचा फोडल्या आणि संतोष देशमुख यांना त्या गाडीच्या बाहेर ओढत त्यांना मारहाण केले. मारहाण केल्यानंतर दरवाजाची काच ही फोडल्या गेली. लाकडी काठीने त्यांना मारहाण करण्यात गेले आणि या संपूर्ण प्रकरणानंतर, मारहाणीच्या प्रकरणानंतर संतोष देशमुख यांना ज्या काळ्या स्कॉर्पिओ गाडीमधनं ही मंडळी उतरली होती ह्या मंडळींनी त्यांचं अपहरण केलं आणि त्यांना मस्साजोग या गावाच्या दिशेने त्यांच्यासोबत ज्या काळ्या स्कॉर्पिओ गाडीमधनं ही मंडळी आलेली होती त्या गाडीमध्ये त्यांना बळजबरीने बसवून त्यांना मारहाण करून त्या गाडीमध्ये त्यांना बसवून ते पुढे घेऊन गेल्याची घटना घडली. त्याचबरोबर जी काळी स्कॉर्पिओ गाडी होती ती स्कॉर्पिओ गाडी सुदर्शन घुले राहणार टाकळी यांच्या नावावरती रजिस्टर असल्याची माहिती समोर येते आहे. त्याचबरोबर केज ते नांदूरघाट मार्गावर दैठणा फाटा या ठिकाणी संतोष पंडितराव देशमुख यांचा मृतदेह आढळून आल्याची घटना घडली. आता या संपूर्ण प्रकरणाबाबत केज जे बजरंग सोनवणे यांचं होमटाऊन आहे, गाव आहे, याच केजमधली ही घटना आहे आणि याचा निषेध देखील बजरंग सोनवणे यांनी खासदार म्हणून आपण नोंदवत आहोत आणि सभागृहामध्ये, हाऊसमध्ये देखील हा मुद्दा कसा मांडता येणार याबद्दल देखील आपण विचाराधीन आहोत किंवा हा मुद्दा संसदेत आपण मांडणार असल्याचं बजरंग सोनवणे जे बीड जिल्ह्याचे खासदार आहेत त्यांनी सांगितलं. याचबरोबर त्यांनी या गोष्टीची सगळी माहिती देखील सांगितलेली आहे. आमचे मित्र मराठी महाराष्ट्र यांच्या सौजन्याने ते काय म्हणालेले आहेत हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. परंतु त्या अगोदर बजरंग सोनवणे यांनी सरपंच संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली त्यामागे अतिशय भयानक अशी कारणं असल्याचे देखील संकेत दिलेले आहेत. तर मंडळी, आपल्याकडे खेड्यांमध्ये किंवा ग्रामीण भागात मोबाईलचे टॉवर्स किंवा पवनचक्क्यांचे टॉवर्स किंवा आता सोलारचे पॅनल फिटिंगसाठी जमिनी या कंपन्यांना दिल्या जात आहेत. त्याचबरोबर जे पवनचक्क्या आहेत आणि पवनचक्क्या उभारण्यासाठी ज्या मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्यांना जमिनी किंवा त्यामध्ये व्यवहार हे होतात आणि यामध्ये सरपंचांचा रोल अतिशय महत्त्वाचा असतो. तर केज तालुक्यामध्ये ज्या पवनचक्क्या आणि त्याच्यामध्ये होणारे व्यवहार आणि त्या व्यवहारातून होणाऱ्या इतर गोष्टींमुळे ही घटना घडली असावी असा प्राथमिक अंदाज या ठिकाणी बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी वर्तवलाय. बघूयात काय म्हणतात बजरंग सोनवणे.
पण याच्या पाठीमाग कारण काय हे कळालंय?
नाही, याच्या पाठीमागचं कारण असं प्राथमदर्शी असं कळतंय की तिथं विंड मिल म्हणजे त्या आमच्या पवनचक्क्याच्या ज्या टावर बसवले उभे केलेले आहेत त्याचे एक सबस्टेशन आमच्या मस्साजोग गावी आहे. तिथल्या काही लोकांना त्या पवनचक्कीवाल्याच्या खंडणी घेणे वगैरे असे प्रकार आमच्या बीड जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी घडतात आणि त्याच्यातून त्याच्या सूत्रधार कुठेतरी वेगळ्याच बाजूतून कुणीतरी एक प्रमुख माणूस असतो, त्याचे कॉन्टॅक्ट असतात, त्यांचे मोबाईल कॉन्टॅक्ट डिटेल्स घेतले पाहिजेत. मी उद्याच्या हाऊसला सुद्धा हा विषय कसा उचलता येईल हे बघणार आहे आणि हे पवनचक्क्याच्या वादातून खंडणी रूपातून त्याचा खून केलेला आहे.
बर, परंतु हे पॉलिटिकल म्हणजे की राजकीय याला काय अँगल आहे असं वाटतंय का?
नाही नाही नाही, याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे? राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. हा माझ्या बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामधील मस्साजोग या गावचे सरपंच जे आहेत संतोष देशमुख यांचा आत्ता डायरेक्ट मृत्यू झालेला आहे. त्यांना दुपारी 3 वाजता केजच्या टोल नाक्यावरून उचललं गेलं, त्यांचं अपहरण केलं गेलं आणि त्यांना केज तालुक्यातील दहिटणा या गावी त्यांचा मृतदेह 6:30 वाजता टाकला असा एक माहिती कळती. त्याच्यानंतर मला ही माहिती तशी 3:30-4 वाजता कळालेली होती. मी तेव्हापासून SPना फोन लावतोय. पोलीस SP जे आहेत ते फोन माझा स्वतःचा फोन माझ्या स्वतःच्या फोनवरून उचलला जात नाही, माझ्या PA कडून लावला तरी उचलला जात नाहीये. तिथं जे PI आहेत माझं त्यांच्याशी मी आता बोललेलो आहे आणि या घटनेचा मी पहिल्यांदा निषेध करतो. बीड जिल्ह्याचा खासदार या नात्यानं अशा ज्या घटना घडतात ह्याच्या पाठीमागे ह्याचा करता धरता कोण आहे? कारण एका तरुण सरपंचाचा तो 5 वर्षे मागच्या काळापासून उपसरपंच होते, आता सरपंच आज तागा आहेत, ते चालू सरपंच आहेत. मसाजोग गावचे एवढ्या मोठ्या गावचे ते सरपंच असणारा, ऍक्टिव्ह कार्यकर्ता असणारा हा मुलगा, ह्याला जर उचलून याचं अपहरण करून याचा खून केला जातो डायरेक्ट, ही बाब निंदनीय आहे आणि याची मी म्हणजे निषेध करतो. आणि तात्काळ ज्यांनी ही घटना केली त्या आरोपीला अटक केली पाहिजे प्रशासनानं, अशी मी प्रशासनाकडे, पोलीस यंत्रणेकडे मागणी करतोय. पण पोलीस यंत्रणा रिस्पॉन्स देत नाही.